Maharashtra One News, आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्या लाडक्या बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आहे आणि विसर्जन दिवशी प्रशासनाने डॉल्बीला बंदी घातल्यानंतर अनेक मंडळांनी पारंपरिक वाट चौकाळी आहे. अशाच प्रकारची वाट देऊरच्या सरकार ग्रुप या मंडळाने चौकाळी आहे आणि या मंडळाच्या विसर्जनासाठी खास वारकरी पथक या ठिकाणी त्यांनी आणलेलं आहे. आपल्या समवेत या वारकरी पथकाचे प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण यावर्षी बोलूया.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण अमोल महाराज सुळ. माझं गाव मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. ज्ञानवैभव वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी 100 मुलांना शिक्षण देतो. आणि मुळात यावर्षी सरकारने जो एक उपक्रम राबवला, खरं तर तो स्तुत्य आहे. त्यांनी डॉल्बीवरती बंदी आणली आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही पारंपरिक पद्धतीने कोणत्याही पद्धतीने तुम्ही गणेशोत्सव किंवा गणेश विसर्जन करू शकता असं सरकारने सांगितलं. त्याच्यावरती बऱ्याच मंडळाचे आम्हाला फोन आले, बऱ्याच मंडळांनी आम्हाला संपर्क साधला. जसं की आता आपल्या देऊरगावचा सरकार गणेशोत्सव मंडळ यांनी संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं, महाराज आपल्याला पारंपरिक पद्धतीने. मग पारंपरिक पद्धत म्हणजे नेमकी काय? मी तर अगदी स्पष्ट बोलेन, वारकरी संप्रदायाची दिंडी हा महाराष्ट्राच्या मातीतला सर्वात जुना आणि सर्वात पारंपरिक प्रकार. त्याच्या इतकं जुनाट म्हणजे आम्ही जुनाट आहोत, आम्ही मुळापासून आहोत, असा माझा थेट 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 दावा आहे म्हणा, माझं मत आहे म्हणा. माझा वारकरी संप्रदाय ज्ञानोबाराय तुकोबारायपासून चालत आलेला हा संप्रदाय आणि त्याच संप्रदायाने दिलेली ही सुंदर अशी दिंडी. आज लेकरं बघा, प्रत्येक लेकरांच्या हातामध्ये टाळ आहे आणि माझं स्वच्छ मत आहे सर, गणरायाच्या समोर वाजला तर टाळच वाजावा, अधिष्ठान आहे तिथं टाळ वाजले पाहिजेत. आणि त्याच टाळाच्या निनादामध्ये तुम्ही पाहताय विद्यार्थ्यांकडून सुंदर अशी दिंडी काढली जाते. मी सकल महाराष्ट्राला या निमित्ताने एक विनंती करू इच्छितो की आपल्या धर्माची, आपल्या परंपरेची आपण सगळेजण जाण ठेवूयात आणि गणरायाचं पावित्र्य जपूयात. गणरायाचं हे पावित्र्य जपत असताना आपण सगळेजण पारंपरिक पद्धतीने हे करताय आणि आम्हा वारकरी संप्रदायातल्या लोकांना देखील तुम्ही त्या निमित्ताने पुढे आणण्याचं काम करताय, त्याबद्दल आम्ही तुमचा आभार मानतो.
निश्चितच यावर्षी डॉल्बीला फाटा देत अनेक मंडळांनी जो पायवाट चोखाळली ती म्हणजे ढोल पथकं असतील, लेझिम पथकं असतील किंवा पारंपरिक असं वारकरी वारकरी संप्रदायाचं नृत्य असेल, याच्यामुळे हे बालवारकरी यंदा बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये आपल्याला दिसले आणि निश्चितच मंडळांनी केलेला हा बदल निश्चितच अनुकरणीय आहे आणि पुढच्या पिढ्यांसाठी दिशादर्शक आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी देऊर.
वंदन माझे तुझी पाया, हरीची आवडी कृपेची छाया, भक्ताला या दर्शन द्याया, देवादी देवा श्री गणराया. आनंद झाला गणपती माझा.
मध्ये कॅमेरा.